Mohol Solapur Pune राष्ट्रीय महामार्गावरील चिंचोळीकाठी औद्योगिक वसाहतीतील एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली. आगीत कंपनी पूर्ण जळून खाक झाली आहे. ही आग दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास लागली असून आगीचे लोट सुमारे 20 किलोमीटर अंतरावरून दिसत होते. आग आटोक्यात आणण्यासाठी 8 अग्निशामक दलाच्या गाड्या प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होत्या. आगीत जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकले नाही. मोहोळ तालुक्यातील चिंचोळीकाठी औद्योगिक वसाहत येथील सोमनाथ नगर परिसरात तुळजाई असोसिएट्स प्रायव्हेट लिमिटेड नावाची केमिकल कंपनी आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कंपनीत अचानक आग लागली. आग पसरत चालली व तिचे रौद्ररूप पाहून सर्व कामगारांना बाहेर काढण्यात आले. दरम्यान मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांना ही माहिती कळताच त्यांनी सहकार्यासह कंपनी गाठली. अत्यंत ज्वलनशील केमिकल असल्याने पोलीस निरीक्षक शेडगे, हवालदार गजानन माळी व अन्य सहकाऱ्यांनी कंपनीपासूनचा 1 किलोमीटर परिसर रिकामा केला. अंतर्गत वापरात असणारी गॅस पाईपलाईन बंद केली. तसेच कंपनीचा विद्युत पुरवठा ही बंद केला. कंपनी परिसरात 40 पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलीस निरीक्षक शेडगे त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत.